आपल्या तीन वर्षाच्या चिमुरडीला माफी मागत मुंडे कुटुंबाच्या जाचाला कंटाळून बीडच्या केजमध्ये धनंजय नागरगोजे नावाच्या शिक्षकानं साडेतीनशे शब्दांची फेसबुक पोस्ट शेअर करत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शनिवारी घडली. नागरगोजे हे शिक्षक अठरा वर्षांपासून श्री गजेराम मुंडे या विनाअनुदानित शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. मात्र अठरा वर्षांपासून संस्थेने त्यांचा पगार केलेला नाही. शेवटी काही दिवसांपूर्वी नागरगोजे यांनी संस्था चालकांना पगाराबाबत विचारणा केली. त्यावर संस्थेचे विक्रम बापुराव मुंडे ते नागरगोजेला म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तूही मोकळा आणि तुझ्या जागेवर नवीन कर्मचारी भरायला मीही मोकळा. हे उत्तर ऐकून नागरगोजे यांच्या पायाखालची जमीनच सरकली, अशी माहिती नागरगोजे यांनी फेसबुक पोस्टमध्ये दिली आहे. पगार मागितल्याचा राग आल्यानं संस्थेच्या विक्रम बापुराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे यांनी नागरगोजेचा छळ करायला सुरुवात केली. हे सहा जण मला हाल हाल करून मारणार आहेत, असा धक्कादायक दावा धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या करण्यापूर्वीच्या फेसबुकवर केलेल्या पोस्टमध्ये केलेला आहे. नागरगोजे यांनी शेवटची पोस्ट करण्याआधी या संबंधित काही पोस्ट केल्या होत्या. एक पोस्ट अशी होती की सदरील या व्यक्तींना जर आवर नाही घातला तर माझ्यापाशी आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. जर यांनी मला गाठलं तर हे माझे हालहाल करून मला मारतील. नागरगोजे यांना टोकाचे पाऊल उचलण्यापर्यंत भाग पाडले जाते हे पाहून त्यांना खरंच हालहाल करून मारले जाणार होते हे समजते. नागरगोजे यांनी केलेल्या फेसबुकवरील सर्व पोस्ट अनेकदा परत परत पोस्ट केलेल्या दिसतात. बीडमध्ये गुन्हेगारी स्थानिक नेत्यांनी, पोलिसांनी, सरकारनी आणि गुंडांनी कोणत्या थराला नेऊन ठेवली आहे याची प्रचिती दिवसेंदिवस येत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येतील आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सरकारनं केला आणि अजूनही करत आहे. त्याबाबत प्रकरणातील आरोपींना मदत करणारे निलंबित आणि सक्तीच्या रजेवर असलेले पोलीस अधिकारी निकालाचा न्यायनिवाडा करणाऱ्या न्यायाधीशांसोबत होळी खेळताना दिसले. सतीश भोसले चोवीस तासात पोलिसांना सापडला. प्रयागराजमधून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. देशमुख प्रकरणातील आरोपी अजूनही फरार आहेत. चार महिन्यांपासून तो पोलिसांना सापडत नाहीये. देशमुख प्रकरणात आरोपींचा बचाव करण्यासाठी त्याला जातीचा रंग देण्यात आला होता. मात्र नागरगोजे यांच्यावर अन्याय करणारे, त्यांचा छळ करणारे आणि त्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडणारे आरोपी हे नागरगोजे यांच्या समाजाचे असून आणि राजकीय नेत्यांच्या वरदहस्तामुळं माज करताना दिसत आहेत. पोलीस, सरकार, न्यायालय जोपर्यंत या गुंडांना पाठीशी घालेल तोपर्यंत गुन्हेगारी वाढतच राहणार यात शंका नाही.
नागरगोजेने जरी आत्महत्या केलेली असली तरी त्याची हत्या करण्यात आली आहे. ती केली आहे विनाअनुदानित शाळांची रक्कम न देणाऱ्या आणि गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या सरकारनं आणि संस्थाचालक मुंडे कुटुंबानं. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ती म्हणजे बीड पोलिसांनी नागरगोजे यांनी ज्यांच्यामुळे आत्महत्या केली, ज्यांनी त्यांचा छळ केला, ज्यांची नावं नागरगोजे यांनी आपल्या पोस्टमध्ये घेतली आहेत, त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नसल्यानं त्यांच्यावर कसलीही कारवाई करत नसल्याचं स्पष्ट केलं आहे.